नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या अतिशय रंजक वळणावर आली आहे. मात्र आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. कारण मित्रांनो, या मालिकेमध्ये सायलीची भूमिका साकारणारी अभिनेत्री jui gadkari हिने आता या मालिकेतून ब्रेक घेतला आहे. अभिनेत्री jui gadkariची प्रकृती सध्या बिघडली असून तिला डॉक्टरांनी विश्रांती घेण्याचा सल्ला दिला आहे आणि याबाबत jui gadkariने स्वतः सोशल मीडियावर पोस्ट शेअर करून तिच्या चाहत्यांना देखील माहिती दिली आहे. त्यामुळेच पुढील काही दिवस अभिनेत्री jui gadkari ही या मालिकेमध्ये दिसणार नाहीये. तिने या मालिकेतून ब्रेक घेतला आहे आणि जुईने मालिकेतून ब्रेक घेतल्याने मालिकेत एक ट्विस्ट देखील दाखवण्यात आला आहे, ज्यामध्ये सायलीचा अपघात झालेला दाखवण्यात आलेला आहे. प्रिया सायलीला धक्का देते, ज्यामुळे सायली जिन्यावरनं खाली कोसळते आणि बेशुद्ध होते. मात्र मालिकेत हा ट्विस्ट फक्त यासाठीच आला आहे कारण अभिनेत्री jui gadkariने खऱ्या आयुष्यामध्ये या मालिकेतून ब्रेक घेतला आहे. तिची प्रकृती सध्या ठीक नाहीये, त्यामुळे पुढील काही दिवस आपल्याला अभिनेत्री jui gadkari या मालिकेमध्ये दिसणार नाहीये. तर अभिनेत्री jui gadkari ही लवकरात लवकर ठीक व्हावी आणि ती लवकरात लवकर मालिकेत परतावी हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया.